दहा वर्षे निघून गेले, माहिती गोळा झाली नाही. या संदर्भातील अधिक माहिती आयोजित पत्रपरिषदेत आयोजकांनी दिलेली आहे. या कार्यक्रमात प्रमुख नेतृत्व म्हणून पंजाब भोकरे नागपूर, म्हैसूर भोंडेकर रामटेक व सहाय्यक नेतृत्व म्हणून रविकुमार परतेती नागपूर, रमाशंकर शुक्ला यवतमाळ, शकील शेख शहापूर, तुळशी राम बोरसे धुळे, नारायण गांजे नाशिक, किरण पाटील नंदुरबार, धनाराज सोनवणे गोंदिया, अरुण पांडे बुलढाणा, अरुण पवार नाशिक, सुरेश ठाकरे शहापूर, अशोक चव्हाण नांदेड, लक्ष्मण राठोड वाशिम, संतोष जाधव अकोला, हरिभाऊ पुजारी बीड आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
हे पद प्रस्ताव आहे, त्याच्यातून हे पद वगळलेले आहे त्यांनी की हे पद कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरायचे. आता तुम्ही आता याच्यामध्ये नसतील, फार कमी असेल, जे की वाहन चालक आहे, डाटा एंट्री ऑपरेटर आहे, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, रखवालदार, रक्षक, खानसामा माळी, हे जे पद आहे म्हणजे एकूण यांनी काय केलं की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वन म्हणजे वनसेवकाचे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पद आहे ते कमी करायचे आणि हे जे पद आहे हे पद कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी आर आहे. घाणेकर समितीचे बावीस प्रकारचे मापदंड आहे, त्या मापदंडामध्ये
अडतीस वर्ष सेवा करून दोन हजार एकवीस मध्ये मी सेवानिवृत्त झालेलो आहे, तरी मी अजून कामगार कायम झालेलो नाही. आमचे तीन हजार तीनशे एकोणचाळीस कामगार कायम होईपर्यंत आम्ही वनसेवक पदाची भरती होऊ देणार नाहीत. ही सरकारने याची आमची नोंद घ्यावी, अन्यथा आम्ही जर आज आमच्या मागण्या नाही सुटल्या तर उद्याच्याला आम्ही सामूहिक आत्मदहन करणार. याची नोटीस आम्ही पोलीस बांधवांना दिलेली आहे आणि आम्ही इथून जाणार नाहीत. त्यांची जी कार्यवाही आहे त्यांनी पूर्ण करावी. आम्हाला काय अटक करायचं, कुठं फाशीला द्यायचं त्यांनी ते करावं. आमचे आमचा जीव वैतागून गेलेला आहे. आम्हाला आता ह्याच्यावर परत दुसरा पर्याय उरलेला नाही. हे अधिकारी गेली तेरा वर्षापासून आमची माहिती मागवितात, ती माहिती यायच लागली, माहिती चाललीच आहे शासनाला. शासन काही त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आम्ही वैतागून घर सोडणार आहेत. घरी किंमत नाही, दारी किंमत नाही आमची. त्याच्यामुळे आम्हाला आता कुठल्याही गोष्टीची पर्वा राहिलेली नाही, आमच्या जीवाची पर्वा राहिलेली नाही.
राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी वनकर्मचारी संघ नागपूर या संघाचा मी पंजाब भोकरे केंद्रीय अध्यक्ष आहे. आणि आज सर्वात महत्त्वाची मागणी नागपूरच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालयाकडे याच्यासाठी केलेली आहे की तीन हजार तीनशे एकोणचाळीस कामगार हे रोजगार हमी योजनेमध्ये वीस वर्षापासून कामाला होते आणि त्या लोकांना सेवेत कायम करण्यासाठी आता प्रधान सचिवानं नागपूरच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालयाला माहिती मागवलेली आहे. पाच महिने झाले अजूनही ती माहिती गोळा झालेली नाही आणि ती माहिती गोळा होऊन लवकर शासनाकडे गेली पाहिजे आणि शासनाने या लोकांसाठी सेवा कायम करण्याचा जी आर काढला पाहिजे, ही प्रमुख मागणी आजच्या मोर्चाचं मागणी आहे आणि हाच मुद्दा आज अधिकाऱ्याकडे मांडणार आहोत. आणि दुसरा मुद्दा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सतरा हजार पाचशे एकावन्न कायमस्वरूपी वनमजूर होते. हे पद पूर्ण संपुष्टात आलेले आहे आणि महाराष्ट्राचं वन खातं आज पूर्ण वाऱ्यावर आहे. सर्व महाराष्ट्राचं जंगल पूर्ण मोकाट लोकांसाठी खुलं करून ठेवलेलं आहे. अशी अवस्था आज पूर्ण महाराष्ट्र सरकारची झालेली आहे. महाराष्ट्र सरकारला याच्याबद्दल मी निवेदन दिलेलं आहे. आणि वनसेवक कामगार आपल्या वनसेवक भरतीचा जो प्रस्ताव आहे तो एक वर्ष झाला, अजूनही सरकारनं तो मंजूर केलेला नाही. आणि जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये वनसेवकाची भरती होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या जंगल खात्याचं संरक्षण होणार नाही. म्हणून महाराष्ट्र सरकारनं वनसेवकाची भरती लवकरात लवकर करावी आणि त्या वनसेवक भरतीमध्ये जे रोजंदारीचे मजूर आहे त्यांना कोणतीही अट नसताना पन्नास टक्के त्यांना आरक्षण असलं पाहिजे, ही खास महत्वाची मागणी आहे. आणि आज कामगारांचे जे पगार सात सात आठ आठ महिने पगार होत नाही. सरकारनं दोन हजार तेवीस मध्ये शासन निर्णय काढलेला आहे की कामगारांचे पगार हे दर महिन्याला व्हायला पाहिजे. म्हणजे शासनानं जी आर काढूनही सरकार दर महिन्याला पगार करत नाही, तर त्या मजुरांचे पगार दर महिन्याला शासनाच्या जी आर प्रमाणे पाच ते सात तारखेपर्यंत व्हायला पाहिजे.
जर आपल्या मागण्यावर सरकारचं लक्ष नसेल, लक्ष देणार नाही, तर पुढचं पाऊल काय राहणार?
जर आज हा मोर्चा ज्या उद्देशासाठी काढला आहे ते निवेदन घेऊन डेप्युटेशनवर त्या अधिकाऱ्याकडे जाणार. बारा बारा तेरा मागण्या आहेत, त्या मागण्यावर त्यांनी जर सकारात्मक कौल मिळाला नाही तर नंतर लवकरात लवकर प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालयापुढे उपोषणाची भूमिका घेणार आणि सरकारकडेही मुंबईला तिथेही उपोषणाची आम्ही तशी.